हाय, हॅलो, नमस्कार. मी नीता आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता आपण 2 दिवस जरी घरी नसलो ना तरी घराची अवस्था जशी रोज असते ना तशी नसते. घराला घरपण राहत नाही त्या 2 दिवसात सुद्धा. घर थोडंसं अस्ताव्यस्त झालेलं वाटतं, घरातलं थोडं सामानही संपलेलं असतं आणि स्पेशली व्हेजिटेबल्स नसतात. कारण कुठे जायचं असलं तर आपण ज्या काही व्हेजिटेबल्स आहेत त्या सगळ्या संपवून जातो. मग ते 2 दिवसांची गोष्ट असू देत किंवा 5 ते 10 दिवसांची गोष्ट असू देत. तर आज तसंच झालं, 1-2 दिवस ॲडजस्ट केलं, पण आज सगळं सामान मला भरायचं आहे, स्पेशली फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स. तर आज सकाळीच स्टार बाजारमध्ये जाऊन आलो. सकाळी सकाळी खूप फ्रेश व्हेजिटेबल्स आणि फ्रूट्स मिळतात. रियांश झोपला होता आणि तो असं सकाळची वेळ असेल किंवा संध्याकाळी आम्हाला थोड्या वेळासाठी बाहेर जायचं असेल तर कधीकधी एकटा थांबतो, एकतर झोपलेला असतो किंवा मग TV तरी बघतो. तर तो झोपला होता. आल्यानंतर मी सगळ्यात आधी बेड आवरला आणि लवकर करायचं म्हटलं तरी उशीर होतोच. येता येता आम्हाला 9:30 वाजले. आत्ता बघा 9:45 वाजलेत आणि उठल्यानंतर त्याचा ब्रश झाला होता, त्यांनी आंघोळही करून घेतली होती. कसं असतं ना, लहान मुलांचं आपण कर कर म्हणतो तेव्हा त्यांची इच्छा नसते, पण घरात मी नसले किंवा कोणी त्याला काही बोललं नाही ना तर तो आपोआप सगळी कामं करतो आणि तयारही होतो. तर तसंच झालं, तो तयार झाला होता आणि त्याला लागली होती भूक. तर मी जे ॲपल बोर असतं ना, थोडंसं बोर जे मोठं असतं तशी बोरं आणली होती. आम्ही कोकणला तशी बोरं खाल्ली आणि त्याला ती खूप आवडली. मला बोर आवडत नाही म्हणून मी आणत नाही, पण मी त्याचा विचारच केला नाही की त्याला आवडेल की नाही आवडेल, पण त्यांनी कोकणात खाल्ली आणि मलाही तेवढी वाईट वाटली नाही खायला. माझे तसेही खाण्यापिण्यामध्ये फार असे नखरे नाही आहेत, मला काहीही चालतं. फक्त शेपूची भाजी सोडली ना तर मी सगळ्या भाज्या खाते आणि तसंच मी रियांशलाही ठेवणार आहे. आता सध्या तरी तो कारलं, वांगं ह्या सगळ्या भाज्या खात नाही, पण तरीही माझी काही ना काही एखाद्या गोष्टीची लालच म्हणा किंवा असं काहीतरी देऊन त्या भाज्या त्याला खायला सांगते. म्हणजे आत्तापासून खाल्ल्या ना तर मग पुढे या भाज्याचा कंटाळा येणार नाही किंवा त्या नकोशा वाटणार नाही. आणि तसंही लहानपणापासूनच ना मी खाण्यापिण्यामध्ये फार असे लाड केले नाही. एखाद्या वेळीच जर आम्ही बनवलेलं त्याला चालत नसेल तरच वेगळं बनवलं, नाही तर पहिलेपासूनच स्वयंपाकात जे बनवायचे आमच्यासाठी तेच त्याला खायला दिलं. असो, भूक लागली होती, आता एकेका बोरानी तर काहीच होणार नव्हतं, म्हणून पटापट पोहे बनवले आणि आता आंघोळीच्या आधीच नाश्ता होणार आहे, कारण मला आंघोळीच्या आधीही बरीचशी कामं करायची होती. तर 2 दिवस जरी घरी नसले तरीही आपल्याला बाथरूम स्वच्छ वाटत नाही, घर स्वच्छ वाटत नाही, कपडे अस्ताव्यस्त झालेले असतात आणि बाकीची जी 8 दिवसांची प्रिपरेशन मला करून ठेवायची आहे ती तर मी करणारच आहे आणि त्याचसाठी ह्या सगळ्या भाज्या आणि फ्रूट्स आणलेत. तर सगळ्यात आधी आता बाथरूम आणि वॉश बेसिन साफ करून घेते, म्हणजे 8 दिवसाचं तेही टेन्शन संपेल. 2 दिवस जरी बाल्कनीला झाडू लागला नाही, पाणी टाकलं नाही, पुसून घेतली नाही तर बाल्कनीची अवस्था ना अशी महिनाभर धुतली नाही किंवा झाडली नाही अशी होती, कारण तिथे बरीचशी झाडं आहेत आणि त्या झाडांचा पालापाचोळा, त्यानंतर धूळ, केस हे सगळे एकत्र होतात आणि तिथे खूप घाण होऊन जाते. म्हणून तसंही प्रत्येक दिवशी किंवा ऑल्टरनेट डे तरी बाल्कनी ही झाडून पुसून घेतल्याच जाते. तर आता एखाद दुसरा दिवस ॲडजस्ट केला, बाल्कनीतच जायला मिळालं नाही आणि बाल्कनीत गेल्याशिवाय काही मन राहत नाही, म्हणून आज सकाळीच केसही धुवायचे होते आणि केस धुवायच्या आधी मला बाथरूम स्वच्छ करणे, बाल्कनी स्वच्छ करणे ह्या सगळ्या गोष्टी मला आजच करायच्या होत्या, कारण पुढेही माझ्या कामांचा शेड्यूल मी करून ठेवलेला आहे आणि बरीचशी कामं माझी लाईनअप आहे. तर बघा, काल जी शंख आणि शिंपले धुवून ठेवले ना ती आता थोडा वेळ उन्हात वाळत टाकते, कारण याचा जो स्मेल आहे तो अजूनपर्यंतही गेला नाही. इतके मला आवडतात ना शंखे. माझ्या मंदिरातही एक मोठा शंख आहे, पण तो मी विकत घेतलेला आहे, म्हणजेच आईने दिला होता. पण असे बारीक शंख शिंपले खूप छान. माझा विचार आहे की त्याला जी ग्लू असते ना त्याने छान चिपकवून काहीतरी असं डेकोरेटिव्ह बनवायचं. बघूया, झालं तर नक्कीच शेअर करेल. त्यानंतर दुपारची सगळी कामं झाली आणि संध्याकाळी मी सगळा हा भाजीपाला काढला, कारण भाज्या घरात नव्हत्या. तर जसं काकडी, गाजर, भाज्या हे सगळं मी आजच व्यवस्थित धुवून ठेवणार आहे, म्हणजे 8 दिवसांचं माझं टेन्शन संपेल. सॅलडसाठी लागलं तर गाजर, काकडी आहे, टोमॅटो आहे आणि भाज्याही 8 दिवस पुरतील अशा मी आणून ठेवल्यात. कसं 8 दिवसाची प्रिपरेशन आत्ताच करून ठेवली ना, मग उद्या भाजी काय बनवायची किंवा उद्या आणून भाजी बनवायची यामध्ये माझा वेळ वाया जाणार नाही. भाजी ऑलरेडी घरात स्वच्छ धुतलेली असेल आणि काही भाज्या ज्या मला कट करून ठेवता येतात त्या मी कटही करून ठेवते.
तुम्हाला आठवतं का असं जेव्हा घरी सामान किंवा किराणा जरी आणला असेल किंवा आई काहीतरी करत असेल तर आपण कसं आईजवळ बसून फक्त बघायचो आणि त्यावेळी आई आपल्याला अगदी छोटी मोठी कामं सांगायची. तसंच आता माझ्यासोबतही घडतं. काही असलं असं करायचं तर रियांश जवळ येऊन बसतो, जर तो घरी असेल तर, नाहीतर खेळण्यातून त्याला काही फुरसत मिळत नाही. आणि त्याचप्रमाणे मी सुद्धा अशी छोटी छोटी कामं त्याला सांगते. तर त्याला या सगळ्या बॅग्स होत्या त्या एकत्र करायला सांगितला, म्हणजेच कचरा एकत्र करून त्याला फेकून द्यायला सांगितला. अशी वेळ आपलीसुद्धा होती हे आपल्याला तेव्हा आठवतं. असो, आज संध्याकाळी आता आम्ही चाललो आहे रिलायन्समध्ये. अश्विनला एक गिफ्ट घ्यायचं होतं, कारण त्यांना जायचं आहे एका डिनर पार्टीसाठी आणि त्यासाठी गिफ्ट हवा आहे. सो त्यासाठी आम्ही रिलायन्समध्ये चाललो आहे आणि छोटं मोठं सामानही घ्यायचं आहे, कारण सकाळी फक्त आम्ही व्हेजिटेबल्स आणि फ्रूट्स घ्यायला गेलो होतो. तर गिफ्ट आमचं मेन आहे. त्यानंतर जे छोटं मोठं आजकाल ना काय होतं, असा पूर्ण किराणाच भरल्या जात नाही, जशा जशा गोष्टी लागतात ना तशा तशा गोष्टी आणल्या जातात, कारण स्टार बाजार जवळ आहे, सगळ्या गोष्टी ऑनलाईन येतात आणि रिलायन्सही जवळ आहे. रिलायन्समध्ये गेल्यानंतर आठवलं की संक्रांत आहे आणि वाण घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी दिसलं मला फक्त 49 रुपीजमध्ये हे सगळे डब्बे, पण सगळे इथे प्लास्टिकचे डब्बे आहेत आणि वेगवेगळे कंटेनर आहेत. तर बऱ्यापैकी 49मध्ये खूप छान छान गोष्टी मिळत होत्या. म्हणजे सोसायटीसाठीही काही मला बघता येईल आणि घरच्यासाठीही काही घेता येईल. सोसायटीमध्येही हळदी कुंकाचा प्रोग्राम मला अरेंज करायचा आहे आणि त्यासाठी गिफ्टही मलाच घ्यायचं आहे. म्हणजे आम्ही दोघी तिघीजणी मिळून येऊ आणि रिलायन्समध्येच येऊ, कारण ते जवळ पडतं. या सेक्शनला मोस्टली सगळे डबे 49 रुपीजमध्ये होते. हा ग्लास मला आवडला, पण याची किंमत जरा जास्त होती. म्हणजे सिंगल जर घरच्यासाठी द्यायचं असेल तर घरच्यासाठी कमीत कमी 50 रुपयापर्यंत पाहिजे आणि इथे 49मध्ये बरेचसे ऑप्शन होते. त्यानंतर थोडीशी प्राईज वाढवली तर दुसरा सेक्शन आला तो 99चा. 99मध्ये बघा एक मोठा डब्बा आणि एक छोटा डब्बा. त्यानंतर मला हे टी ग्लासेस दिसले, जे आपण बाहेर चहा पितो ना अगदी तसे होते आणि खूप क्यूट दिसत होते. मी माझ्या घरच्यासाठी हे घेऊन जाईन कदाचित मला लागले तर. त्यानंतर असे छोटे मोठे डब्यांचा वेगवेगळा सेट, असे बरेचसे ऑप्शन इथे होते. पण काय होतं ना, बऱ्याच जणांना प्लास्टिक द्यायचं नसतं किंवा आपण प्लास्टिक मॅक्सिमम टाईम टाळतो, पण प्लास्टिकच असं आहे जे आपल्या बजेटमध्ये असतं आणि खूप दिवस टिकतं. त्यानंतर आणखी थोडीशी प्राईज वाढवली. आता हे मी सोसायटीसाठी बघती आहे, कारण सोसायटीसाठी 100 ते 120पर्यंत मला असं गिफ्ट घ्यायचं आहे. त्यामध्ये मला हे सगळ्यात जास्त आवडलं. यामध्ये 6 डबे होते, 2 छोटे, 2 मीडियम साईजचे आणि 2 मोठे.
त्यानंतर हा एक डब्बा म्हणजे रांगोळीसाठी किंवा मग मसाल्यांच्या डब्यासाठीही वापर करता येतो त्याचा. हा जो 3 डब्यांचा सेट दिसतोय ना तो आम्ही 2 वर्षापूर्वी दिला होता. 99मध्ये 3 डब्बे आले होते त्यावेळी. त्यानंतर स्टीलमध्ये बघितलं तर स्टीलमध्ये थोडीशी प्राईज वाढते आणि थोडं सामान ना म्हणजे हेवी असतं, त्यामुळे एकच सामान येईल तर इथे 149 अशी किंमत होते. पण मला घरच्यासाठीही तो घेता येणार नाही आणि सोसायटीसाठीही नाही, कारण तोही महाग पडतो. सगळ्यात बेस्ट मला वाटलं ते म्हणजे काचेचे कंटेनर. एक सिंगल कंटेनर जरी दिला ना तरीही तो बेस्ट आणि खूप वापरण्यात येतो. त्यानंतर मला हा ट्रे आवडला, पण हा पण 49 रुपीजचा होता. सोसायटीचा प्रोग्राम करायचा म्हटलं तर मी सगळ्यांकडून 150 रुपीज घेणार आहेत, म्हणजे खूप कमीही नाही आणि खूप जास्तही नाही. पण आधीच मला हे ट्रे दिसले असते तर कदाचित मी 200 रुपये केले असते, कारण हा ट्रे कामातही येईल म्हणजे डायनिंगवर किंवा सेंटर टेबलवर ठेवायला. आणि यामध्ये खूप सारे असे कलर्स आणि खूप सारे ऑप्शनही होते वेगवेगळ्या शेप आणि साईजेसमध्ये. अश्विन गिफ्ट शोधत होते आणि माझं हे डब्बा डुब्बी शोधणं चालू होतं. त्यांनाही गिफ्ट मिळालं नाही आणि माझंही काही मन म्हणजे सॅटिस्फॅक्शन मला झालं नाही. सोसायटीसाठी आले तर इथूनच काहीतरी घेऊन जाणार, पण घरच्यासाठी काय घ्यायचं यात मी कन्फ्यूज होते. अजून मी काचेचे कंटेनर, काचेचे छोट्या मोठ्या डब्या किंवा जे लीडवाले कंटेनर येतात ते सुद्धा मला अजून बघायचे आहे. डीमार्टमध्ये तर आणखी एक फेरफटका मारायचा आहे, कारण डीमार्टमध्ये सुद्धा छोटे मोठे आपल्या बजेटमध्ये बरेचसे ऑप्शन मिळून जातात. इथे मला सोसायटीसाठी 1-2 गोष्टी दिसल्या, त्या मी जेव्हा पैसे कलेक्ट झाले, कॉन्ट्रीब्युशन एकत्र म्हणजे जमा झालं की नक्की येईल. त्यानंतर टाइमपास म्हणून आम्ही असंच या सेक्शनमध्ये फिरत असताना ही क्यूटशी अशी बकेट दिसली, पण बाप रे खूप जास्त त्याची प्राईज होती. खरं तर रियांशला ती बकेट आवडली, कारण त्याने फक्त ती हॉटेल्समध्येच बघितली होती आणि त्याला ती घ्यायची होती घरच्यासाठी, पण एकतर त्याची प्राईजही जास्ती होती आणि घरच्यासाठी घेऊन काय करणार म्हणून ती तशीच ठेवली. चला घरी आलो. अश्विनला तर डिनरला जायचं होतं, मग प्रश्न होता फक्त माझा आणि रियांशचा, आणि आमच्या दोघांचं असलं की काहीतरीच आम्ही खातो. आता मला परत भेळ खायची इच्छा झाली तर छान मुरमुरे थोडेसे भाजून घेतले. ऑलरेडी ते कुरकुरीत असतात, पण थोडेसे भाजल्यानंतर आणखी जास्त क्रंची होतात. भेळसाठी लागणारं सगळं साहित्य काढलं. त्यानंतर थोडंसं तेल घातलं, कारण मी मसाले आधी घालणार होते. तर स्पायसेसमध्ये फक्त लाल मिरची पावडर, थोडंसं जिरा पावडर, चाट मसाला, त्यानंतर मी इथे उज्जैनी सेव घालणार आहे. त्यानंतर कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर आणि भाजलेले शेंगदाणे हे सगळं मी त्यात घातलं. टोमॅटो सगळ्यात शेवटी घालणार आहे आणि तोही फक्त माझ्या ह्याच्यात, कारण रियांश टोमॅटो खात नाही. सगळं मिक्स केलं. त्यानंतर चिंचेची चटणी जी खूप दिवसापासूनची करून ठेवली होती ती आत्ताही छानच होती आणि तशी खूप दिवसपर्यंत चिंचेची चटणी छान कंटेनरमध्ये पॅक करून ठेवली ना खूप दिवस राहते.
तर आता हे रियांशची प्लेट तयार आहे. मस्त वरून चिंचेची चटणी टाकली आणि माझ्यासाठी आता टोमॅटो टाकून तशीच सेम चिंचेची चटणी प्लस थोडंसं दहीसुद्धा घालणार आहे. म्हणजे बाहेर जशी भेळ खातो ना अगदी तशी लागेल, एकदम चटपटीत, तोंडाला चव देणारी. भेळ बघून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं ना, करा मग आज भेळचा बेत. थोडासा वेळ लागतो चटण्या वगैरे बनवायला, बाकी एकदा खायला बसलं की तो सगळी मेहनत आपण विसरून जातो. छान दोघांनी भेळ एन्जॉय केली. संक्रांत आहे ॲक्च्युली ना, व्हिडिओज यायला थोडंसं लेट झालं. जसं मी बोलले की मी टूरवर होते त्यावेळेचे व्हिडिओ घरी येऊन एडिट केले, त्यामुळे सगळाच उशीरच झाला. उद्या संक्रांत आहे, त्याच्यासाठी पतंग आणली आहे आणि एवढ्या दिवसांचा अभ्यास झाला नव्हता म्हणून आता भरपूर वेळ अभ्यास करायचा आहे. म्हणजे अश्विन येईपर्यंत, अश्विनला यायला किमान 10:30-11 तरी वाजतील आणि अभ्यासाची सुरुवात आम्ही 9:30 वाजता केली आहे. खूप दिवसांचं होमवर्क पेंडिंग होतं, रायटिंग पेंडिंग होतं, ते सगळं आता रियांशकडून करून घ्यायचं आहे आणि अशीच रुटीनची सुरुवात झालेली आहे. पण ज्या मेमरीज कलेक्ट झालेल्या आहेत ना, ते फोटोज बघून किंवा व्हिडिओज बघून त्यांची आठवण येते. आणि कधी जायचं हे मला तुम्ही विचारता कोकणात, तर मला तरी वाटतं की बेस्ट टाईम कोकणात जायचा नोव्हेंबर टू फेब्रुवारी मार्चपर्यंत असेल, कारण उन्हाळ्यात जाणं खूप कठीण, कारण तिथे खूप ऊन पडतं आणि पावसाळ्यात खूप पाऊस पडतो. जर तुम्ही आधीचे व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की बघा आणि डिटेल व्हिडिओसुद्धा मी शेअर केलेला आहे, इन्फॉर्मेशन त्यातूनही तुम्हाला सगळी मिळेल. चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. चला उद्या भेटूया, बाय.